पेरतो, पण तो उगवताना टरफलामध्ये उगवतो. पण भातच असं आहे, तुम्ही जसं पेराल तसंच उगवतं, म्हणून त्याला कर्माचं प्रतीक दिलेलं आहे. म्हणून तांदूळ महत्व आहे. आणि पाणी जातं हातावरती, पाण्याला स्मरणशक्ती आहे, मेमरी आहे पाण्याला. तुम्ही जे जे या संदर्भात बोलताना ते पाणी लक्षात ठेवतो. तुम्हाला प्रयोग करून बघायचा असेल ते घ्या, आधी ते पिऊन बघा त्याची चव कशी आहे. मग दुसरं पाणी देवाजवळ ठेवा, एक 5 मिनिटांनी उचलून बघा, त्याची चव बदललेली असते. म्हणून ते पाणी. आणि आपल्या इथं आवाहन पण एवढं शॉर्टकटमध्ये केलं जातं. समजा ज्या देवतेला बोलवायचं आहे, आता यांनी काय सांगितलं, गौरी गणपती पूजन, त्या भागामध्ये गौरी गणेश पूजन केलं जातं कुठल्याही कार्याच्या आरंभी. आणि आपल्याकडे कसं केलं जातं, रिद्धी सिद्धी सहित श्री महागणपती पूजन. आता यांनी कसं केलं, गौरीला आवडी पूर्ण प्रोसेस त्यांनी सांगितले. गौरीला अंबिका नावाने किंवा तुम्ही ज्या नावाने आवाहन करताय ते. आपल्या इथे कसं केलं जातं बघा, सुपाऱ्या 3 मांडतात, मधली गणपती, इकडे रिद्धी सिद्धी, बरोबर आहे. एकाच मंत्रामध्ये ते सगळं केलं जातं. हातात तांदूळ घेतले जातात. ओम गं गणपती देवतार्पणमस्तु आवाहनार्थ अक्षतां समर्पयामी. झालं लगेच देवाचं. ही पद्धत आहे, म्हणून तुम्हाला ह्यानी वगैरे कठीण वाटतंय. आलं का लक्षात? अख्ख्या जगाचा गणपती एकच आहे, पार्वतीला गणपती नावाचं एकच मूल झालं, लहान आहे, त्याच्यामुळे सर्व ठिकाणी सोपस्कार आणि पद्धती एकच आहे. त्याच्यानंतर लगेच पाण्यामध्ये फुल बुडवलं, रिद्धी सिद्धी श्री महागणपती देवता प्रीत्यर्थम पाद्यस्नानम समर्पयामी. एकच फुल हळदीमध्ये बुडवलं जातं, कुंकुममध्ये बुडवलं जातं, चंदनामध्ये बुडवलं जातं, बरोबर. आणि तेच फुल तुमच्या हातात दिलं जातं आणि ते गणपतीला वाहिलं जातं. रिद्धी सिद्धी सहित श्री महागणपती देवता प्रीत्यर्थ कुंकुम समर्पयामी. इथे ती वेगळं वेगळं सांगितलं नाही, रोजच्या ओळखीचे नाहीत म्हणून तुम्हाला ते वेगळे वाटतंय. आलं लक्षात? मग आपली आवाहन पद्धती अशी आहे, 3 सुपारी आहेत, बरोबर आहे. लगेच गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, म्हणजे पाहुणे आले, पाय धुवायला पाणी दिलं, त्यांना एक तात्पुरता नाश्ता दिला, मग सांगितलं तुम्हाला आंघोळ बिंघोळ करायचं, आंघोळ करा, फ्रेश व्हा. मग पंचोपचार पूजन करीशये, मग तामाणामध्ये ते 3 सुपाऱ्या घेतल्या जातात, बरोबर आहे. आणि मग इकडे अष्टोत्तर शतनामावली सुरू होते. ओम गं गणपते नमः, ओम गणाधिराज नमः, गणेश राम गणेश आता पंचामृत घ्या, पंचस्नानम समर्पयामी. मगाशी त्यांनी तुम्हाला छान सांगितलं, थंडीचे दिवस आहेत तेव्हाच गरम पाणी, उष्णता थंडीच्या वेळेलाच तुम्ही टाका. पण आपल्याकडे कसं आहे, ही एक पद्धत जी सुरू झाली ना, प्रत्येक वेळेला सुगंधी द्रव्य स्नान समर्पयामी, लगेच तुमच्या.